रखडलेली पोलीस पाटील भरती प्रक्रिया त्वरित सुरू करण्याची मागणी. पोलीस पाटील संघटनेनं नंतर गोगावले यांना दिलं निवेदन. रखडलेली भरती प्रक्रिया आणि नूतनीकरण या मागण्यांचा प्रमुख समावेश. राज्यातील इतर जिल्ह्यात भरती प्रक्रिया पार पडते, मग रायगडमध्ये का नाही? पोलीस पाटील संघटनेचा सवाल. राज्याचे पोलीस खातं सक्षम असलं तरी स्थानिक पातळीवर गावोगावी नेमण्यात आलेले पोलीस पाटील हे पोलिसांसाठी महत्त्वाचं काम बजावत असतात. गावातील छोट्या मोठ्या घटना यावरती तोडगा काढण्यासाठी पोलीस प्रशासनाला पोलीस पाटील सहकार्य करत असतात. मात्र आता काही वर्षापासून शासनामार्फत पोलीस पाटलांच्या नियुक्ती रखडल्या जात आहेत. एकच पोलीस पाटलाला दोन ते तीन गावांचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी दिली जाते. एका एका गावातील अंतर दहा आणि पंधरा किलोमीटरचं असतं. अशात पोलीस पाटलांना घटनास्थळी पोहोचणं शक्य होत नाही. त्यामुळे पोलीस पाटलांवरती ताण निर्माण होतोय. अशातच रायगड जिल्ह्यातील अनेक पोलीस पाटलांच्या रिक्त जागा भरल्या जात नाहीत. त्यामुळे पोलीस पाटील संघटना आता आक्रमक झाली. लवकरात लवकर या रिक्त असलेल्या जागा भरण्याची मागणी केली आहे. अशा पद्धतीचे पत्रव्यवहार यांनी संबंधित मंत्र्यांना करत असतानाच राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्यातील रिक्त पोलीस पाटील जागा लवकरात लवकर भराव्या अशा आशयाचं निवेदन दिलं आणि यातून मंत्री भरतशेठ गोगावले मार्ग काढतील असा विश्वास व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमदार भरतशेठ गोगावले हे नेहमी पोलीस पाटलांच्या हितासाठी काम करत असतात. आज आम्ही त्यांच्याकडं वय वर्ष पासष्ट होणे निवृत्तीचे आणि पोलीस पाटील भरती प्रक्रिया जी रायगड जिल्ह्यातली रखडलेली आहे त्याच्यासाठी व नूतनीकरण जे आमचं पोलीस पाटलांचं असतं ते कायमचं बंद व्हावं ह्या तीन प्रमुख मागण्यांसाठी भरत शेठकडे आलेलो आहे. पोलीस पाटील भरती प्रक्रिया जी इतर जिल्ह्यात झालेली आहे, रायगड जिल्ह्यात ती राहिलेली आहे. एका एका पोलीस पाटलाला पंधरा पंधरा गावाचा चार्ज असतो, पंधरा पंधरा किलोमीटर त्याची रेंज असते आणि तिथलं त्याला काम करायला लागतो. नऊशे जागा रिक्त आणि नऊशे जागा कार्यरत, एकूण अठराशे पोलीस पाटील रायगड जिल्ह्यात असायला पाहिजेत, परंतु सद्यस्थितीमध्ये नऊशे असल्यामुळं तो अतिरिक्त भार त्या नऊशे पोलीस पाटलांवरती येत आहे. म्हणून आमची ती प्रामुख्याने मागणी असणार आहे की रायगड जिल्ह्यातली जी पोलीस पाटील भरती प्रक्रिया थांबली ती लवकरात लवकर व्हावी आणि नूतनीकरण जे पोलीस पाटलांचं होत असतं दर पाच वर्षांनी दहा वर्षांनी, तर ती एक जाचक अट आहे. पोलीस पाटील झाल्यानंतर तो परीक्षेने झालेला असतो, गावामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतो. हे करत असताना गावात त्याचे विरोधक तयार होत असतात आणि नेमकं नूतनीकरणाच्या वेळी हे गावातले लोक त्याच्या विरोधात प्रांतांकडे तक्रार करतात. तर आमचं असं म्हणणं आहे, जर पोलीस पाटलांची काही चूक असेल, त्याचा काही गुन्हा असेल तर त्याच्यावरती त्याच वेळी कार्यवाही व्हावी, नूतनीकरणापर्यंत त्याला थांबून देऊ नये.
साहेबांच्याकडं आम्ही पोलीस पाटील म्हणून नेहमीच येत असतो आणि आमचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न असतात ते प्रश्न अगदी साहेब पोटतिडकीने हाताळताना आम्ही अनेक वेळा अनुभव घेतलेला आहे. आज या ठिकाणी आमची वयोमर्यादा जी साठ वर्ष आहे निवृत्तीचे वय, ते पासष्ट वर्ष करण्यात यावं असं आम्ही माननीय नामदार साहेबांना, गोगावले साहेबांना तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे शिफारस व्हावी ही एक आमची माफक अपेक्षा घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत आलो होतो. तसेच जिल्ह्यामध्ये आज पोलीस पाटलांना पोलीस पाटील फार कमी आहेत, म्हणजे नऊशे जागा आहेत आणि एकूण पोलीस पाटील सातशे साडेसातशे कार्यरत आहेत आणि सातशे साडेसातशे पोलीस पाटील कार्यरत असताना त्यांना अनेक गावांचा अतिरिक्त कारभार करावा लागतो आणि कमीत कमी एक एक गावाचा किलोमीटरचा अंतराचा जर विचार केला तर वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर गावांचा अंतर आहे आणि अशा वेळेला त्या पोलीस पाटलाला तारेवरची कसरत करून आपला चार्ज असलेला गाव सांभाळावा लागतो. आणि खरं म्हणजे काही वेळेला म्हणजे ज्या वेळेला याची हे असते प्रक्रिया सुरू असते त्यावेळेला पोलीस पाटलाला म्हणजे समोरच्या गावातली जी व्यक्ती आहे त्या समोरच्या गावातल्या व्यक्तीची पूर्ण ओळख नसते आणि मग पूर्ण वारस पंचनाम्याच्या वेळेला पोलीस पाटील फार अडचणीत येतो की ज्या वेळेला वारस पंचनामा करायला जा आपण जातो त्यावेळेला वारस पंचनाम्याच्या वेळेला समोरच्या गावातली जी व्यक्ती आहे ती वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असल्यामुळे वारस नेमके कायम करता येत नाही. अशा प्रकारच्या अनेक अडचणी त्यावेळेला पोलीस पाटलांसमोर असतात. आमची एक शासनाला, जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की पोलीस पाटलांच्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्या लवकरात लवकर भरण्यात याव्या आणि आमचे जे काही निवृत्तीचे वय आहेत ते साठ वरून पासष्ट करण्यात यावेत आणि सनद नूतनीकरण हा जो काही प्रकार आहे हा नूतनीकरणाचा प्रकार कायमचा बंद करण्यात यावा अशा छोटेखानी मागण्या आम्ही माननीय नामदार गोगावले साहेबांच्या समोर निवेदन देऊन ठेवलेले आहेत.